Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झालेली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आमची एकच भावना आहे या भाषण कला क्लासमधून की जे काही 30, 35, 40 वर्षात आपण पाहिलं, जे काही आपण शिकलो, आपण जे काही सभा गाजवल्या, आपलं जे काही वक्तृत्व आपण निर्माण केलं, आज महाराष्ट्राचा कानाकोपरा तर गुजरात आणि बेळगावपर्यंत, इकडं सुरतपर्यंत आपल्या ऑडिओ मेमरीत जातात. तर यामध्ये काय गुपित आहे किंवा याचं रहस्य काय? तुम्ही सुद्धा चांगलं बोलायला शिका. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. यासाठी एकच पर्याय आहे, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांचा भाषण कला क्लास लातूर. आमच्या भाषण क्लासमध्ये खरंच 50% महिला आरक्षण आहे, म्हणजे अर्ध्या महिला आहेत, अर्धे पुरुष आहेत. त्यामध्ये अजून एक डॅशिंग महिला आहे, तिचं नाव आहे प्रगती डोलसे. डोळसे का डोलसे? डोळसे. प्रगती डोळसे एक सामान्य परिवारातली महिला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऍक्टिव्ह आहे, हुशार आहे, बुद्धिमान आहे, चलाख आहे. या लेकराला मी पहिल्याच दिवशी ओळखलं की हिच्यात काहीतरी गट्स आहे, ती बनू शकते. आणि म्हणून तिला एकनाथ शिंदे साहेबांनी कोणतं पद दिलं बाळ तुला?
मी महानगर प्रमुख आहे शिवसेना.
बघा, शिवसेनेची महानगर प्रमुख म्हणून तिला पद मिळाले आहे. ही आहेत प्रगती डोळसे. प्रगती, तुझी प्रगती कशी कशी झाली हे मी डोळ्यानं बघितले नाही. एक महिना आपला क्लास पूर्ण झाला, त्यामुळे ही मुलाखत सुरू आहे. मला सांग बाळ, इथं आल्यानंतर तू काय होतीस हे आमच्या प्रेक्षकांना सांग. हातात माईक धर. बोल तिकडे समोर, कणकणीत बोल, समोर बोल.
मी इथं आल्यावर सुरुवातीला घाबरून गेले होते.
घाम सुटला होता का?
घाम सुटला होता. आणि भाषण म्हणलं की असं आता येईल का नाही ही पहिल्यांदा मनामध्ये वाटू लागलं.
हा,
मग नंतर 8 दिवस असेच समोर बोलता बोलता येईल का नाही, थरथर कापत होतं अंग. परत ते हाताचे हात गोळे.
तिच्या एक सवयी होत्या. तुझ्या सवयी काय होत्या सांग, तुझ्या सवयी काय होत्या?
माझ्या सवयी मी सारखं हालायची. परत ते माझे केसांना सारखं असं केस असं वारंवार केस माझे मागे सारायचं, वेणी घालायचं काम करायचं.
प्रेक्षकांना, प्रेक्षक, हा, हा. वेणी घालायची, वेणी घालायची. हा, अजून?
परत पाय सारखं.
तिचे पाय असे हलायचे सारखे. हा, हा, हा.
पण आता ते काही राहिलेलं नाही.
आणि लाडू वळायची अशी माईकला.
हो.
कसं करत होती माईक दाखव प्रेक्षकांना, दाखव.
पूर्ण असं माईक माझा पूर्ण असंच होत होता, हालत होते मी पूर्ण जाग्यावरच पूर्ण हालत होते.
आमच्या प्रगतीच्या हाताला घाम सुटायचा, ते माईक खाली गळून पडायचा.
इथपर्यंत होत होतं. 8 दिवसाच्या नंतर मग थोडं थोडं मी बोलायला शिकलो.
हा हा हा
पण ते एक पण मिनिटाच्या वरी जात नव्हतं बोलणं आमचं.
एक पण मिनिटाच्या
एक पण मिनिट नाही. लगेच माईक दादाजवळ देऊन आम्ही लगेच रिटर्न बसायचं जागेवर.
लगेच खाली बसायचे. हा, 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 हा.
इथपर्यंत. मग 15 दिवसांनी मग थोडं आम्हाला म्हणजे आमच्या मध्ये कॉन्फिडन्स आला दादामुळं.
हा, हा.
दादांनी सांगितलेलं जेवढं आम्ही ते घरी करायचं व्यवस्थित आणि येऊन इथं.
नाही, पण ह्या लेकरांचं मला एक वैशिष्ट्य असं वाटतं मित्रांनो की मी यांना जो काही रोज एक विषय सांगायचा की पेपरमधल्या बातम्या, एखाद्या राष्ट्रपुरुषाबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल, यांच्याबद्दल, अण्णाभाऊ साठेंबद्दल मी जे जे यांना विषय द्यायचे, ही लेकरांनी भरपूर अभ्यास केलेला आहे. आणि म्हणून ह्यांना एक महिन्यात आता ही प्रगती डोळसे जी एक मिनिट बोलू शकत नव्हती, ते आज प्रगती 15 मिनिट भाषण देऊ शकते. हा बदल तुझ्यात झाला वाटतो? आता तरुणांना काय आव्हान करशील तू? कॉलेज मुलं, कॉलेज मुली, माता, बंधू, भगिनी, व्यापारी सगळ्यांसाठी हा कोर्स किती महत्वाचा आहे तुझ्या भाषेत प्रेक्षकांना सांग. धर माईक धर, बोल, समोर बघून बोल.
मला विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, तरुणांना एकच आव्हान आहे की त्यांनी
राजकारणातल्या बायकांना,
सर्व राजकीय महिलांना एकच आव्हान आहे की बोलल्याशिवाय काही होत नाही. आणि शिक्षणाला वयाची किंवा ह्याची अट नसते. शिक्षण कुठल्याही वयात आपल्याला घेता येतं. आणि भाषण जर आपल्याला येत नसेल तर आपण त्या भाषणाशिवाय पुढे जाणारच नाही. आपण बोलते कधी होणार? ज्यावेळेस आपण भाषण शिकू त्यावेळेस आपण बोलते होणार. आपले कुठलेही काम न बोलत नाही म्हणून अडतात. बोलणं फार गरजेचं असतं. त्यासाठी क्लास आम्ही ह्यासाठी जॉईन केले की आम्हालाही बोलता यावं. आणि जे आता मुलं मुली जे आहे
मोबाईल मध्ये वेळ घालवतात ना,
वेळ जे घालवतो तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्ही वेळ न घालता तुम्ही भाषण क्लासेस करावं. आम्ही जे जॉईन केलं आहे भाषण कला Ratnakar Ausekar दादांचं, तर तुम्हीही भाषण क्लास लावावे एवढी मला सर्वांना एक विनंती आहे.
तू आदल्या दिवशी आल्या दिवसा आता काय तुझ्यात फरक पडलाय सांग?
आता म्हणजे मला बोलताच येत नव्हतं स्टार्टिंगला, तर काहीच बोलता येत नव्हतं. दादामुळं मला आजही बोलता येतं आणि मला प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं म्हणलं तर मी शांत राहायची. पण आता मी भाषण शिकल्यामुळे मी प्रत्येकाला बोलू शकते.
आता दादाला सुद्धा उत्तर देते ती.
<laughs> तसं नाही. एवढीच तरुणांना मी विनंती आहे.
खूप छान. शेर सुद्धा मारलीस तू बरेच. एखादा शेर ऐकव आमच्या प्रेक्षकांना.
हो. जो पाण्याने आंघोळ करतो तो पोशाख बदलतो.
काय? एकदा स्पष्ट. हा.
जो पाण्याने आंघोळ करतो पोशाख बदलतो, जो घामाने आंघोळ करतो तो इतिहास बदलतो.
क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. प्रगती, आता तू हे शिंदे सेनेचं मोठं पद आहे तुझ्याकडे, काय करणार मग? तुझ्या पदाचा उपयोग काय करणार सांग आमच्या प्रेक्षकांना.
मी शिवसेना महिला महानगर प्रमुख आहे. मी सर्वप्रथम समाजासाठी काम करेल आणि आम्ही भाजप भारतीय जनता पार्टीमध्ये अगोदर सरचिटणीस म्हणून 4 वर्ष मी कार्यरत होते. पण स्वतः मीच स्टँड नसल्यामुळं की मी समाजकारण करू शकले नाही. पण मी नक्कीच इथं शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करून मी समाजासाठी 80%च नाही तर 100% काम करेल.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया.
आणि
आता तुझ्या या कामामध्ये तुला क्लासचा काही फायदा होणार आहे का?
हो, नक्कीच होणार, कारण मला बोलता येणार, मी भाषण करणार ना स्टेजवर. शिंदे साहेब ज्यावेळेस म्हणजे भारतीय जनता पार्टीत असताना आम्हाला वाटायचं की आम्ही जाऊन बोलावं स्टेजवर, पण ती आम्हाला भाषण न म्हणजे येत नव्हतं म्हणून आम्ही ती केलो नाही. पण आता आम्ही भाषण केलोय आणि शिवसेना जॉईन झालं तर आम्हाला मी नक्कीच स्टेजवर जाऊन भाषण करेल शिंदे साहेबांच्या समोर.
म्हणजे आता ही सेनेची वाघीण आहे, वाघ डरकाळी मारल्याशिवाय राहत नसतो, तशी वाघीण डरकाळी मारणार आणि वाजून राजकारणात आपला ठसा उमटवणार. आपण प्रगती डोळसेंना शुभेच्छा देऊ. जाता जाता काय संदेश देऊ?
सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांनी भाषण क्लासेस करावे. दादांचा जो क्लास आहे भाषण क्लास, जो 51 आवाजाचा बादशाह म्हणून आपण त्यांना सर्वजण ओळखतो. तसेच Ratnakar Ausekar भाषण क्लासेस सोमवारपासून ही दुसरी बॅच चालू होणार आहे आणि आम्ही एक महिना, पुढचा एक महिना अजून जॉईन होऊन ती बॅच आम्ही पूर्ण करणार आहोत.
दुसरी बॅच आपली चालू.
आम्हाला असं परफेक्ट भाषण यावं यासाठी आम्ही बारकावी शिकायचे, हातवारे, परत उभारण्याचे, परत ते सगळ्या गोष्टी आल्या, म्हणजे परफेक्ट एकदम.
बारकावी शिकायची आता. भाषण झालं. हा, हा. परफेक्ट पॅकेज घेऊन बाहेर, पॅकेज घेऊन बाहेर पडायचं.
परफेक्ट, म्हणून परत आम्ही एक महिना वाढवून हा क्लास सुरू जॉईन होणार.
वा वा, आपण प्रगतीला शुभेच्छा देऊया.
हो.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.